ते माजी मुख्यमंत्री आपल्या समवेत आहेत. विविध प्रश्नांवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बाबा, मी आपलं स्वागत करतो एन डी टी व्हीमध्ये. प्रथम माझा प्रश्न असा आहे की काल एक मोठी भाजी भारतीय जनता पार्टीची बैठक झाली, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी काही स्ट्रॉंग स्टेटमेंट्स केलेले आहेत. पहिलं स्टेटमेंट असं आहे की काही ठिकाणी तह करावा लागतो, शह करावा लागतो, मागं पा एक पाऊल यायचं, दोन पावलं पुढं जायचं आणि दुसऱ्या बाजूला विरोधकांना ठोकून काढा, असे काही बोल्ड स्टेटमेंट केलेलं आहे. ते राज्याचे गृहमंत्री, विद्यमान गृहमंत्री हे स्टेटमेंट येतात, त्याच्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, कसं आहे की देवेंद्र फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी तुम्ही आदेशाची वाट पाहू नका, विरोधकांना ठोकून काढा हे स्टेटमेंट केलं, याचा अर्थ काय काढायचा? आता ते जर सारवासारव करायचा प्रयत्न करतील उद्या की मी राजकीयदृष्ट्या ठोका असं म्हटलं, पण मग त्याला परवानगी लागत नाही. परवानगी न वाट न बघता ठोकून काढा याचा एकच अर्थ होतो. मला वाटतं हे गृहमंत्र्यांना शोभत नाही आहे. त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरलेली आहे, ते गोंधळलेले आहेत. पैशाने सुद्धा निवडणूक आपल्याला विकत घेता येत नाही, सत्तेचा गैरवापर करून सुद्धा काही फायदा होत नाही. आता विरोधकांना ठोका हे त्यांचं वक्तव्य निंदनीय आहे.
अमित शहांनी एक स्ट्रॉंग दुसरं स्टेटमेंट केलं की भ्रष्टाचारांचे सरदार शरद पवार. आता आपण ज्यावेळेस गृह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात, मुख्यमंत्री असताना आपण दोन मोठ्या कारवाई केल्या. एक म्हणजे शिखर बँकेची कारवाई केली होती, सिंचन घोटाळा झाला होता आणि याच्यामध्ये अजित पवार स्वतः सापडले होते. तर अशाच सगळ्या प्रक्रियेमध्ये अजित पवार आज भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत आणि हा सगळा जो भ्रष्टाचार आहे त्याच्याबद्दल आज बोललं जात नाही आणि थेट महाविकास आघाडीचे एक नेते आहेत शरद पवार, त्यांच्याबद्दल बोललं जातं. आपली काय प्रतिक्रिया?
नाही, बघा, मी जे निर्णय घेतले होते ते राज्याच्या हिताचे होते. त्यामध्ये कुठला आम्ही एफ आय आर वगैरे काही दाखल नव्हता केला, फक्त माहिती घ्यायचा प्रयत्न केला होता. पुढं विरोधकांनी मागणी करून काही तिथं प्रकरणं पुढं झाली होती. पण एक म्हण आहे हिंदीमध्ये, हात कंकन को आरसी क्या.
बरोबर,
तर मी मला कशाला विचारतात, ज्या अजित पवारांच्या बद्दल आणि त्या नेत्यांच्याबद्दल स्वतः प्रधानमंत्री बोलले की आणि सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा आणि राज्य बँकेचा घोटाळा केला आहे, जर प्रधानमंत्र्यांनी माहिती असेल ते कारवाई का करत नाहीत?
सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा.
उलट त्यांना त्यांनी सन्मानाने ते बसवले, तर त्याचं उत्तर आधी अमित शहानी दिलं पाहिजे.
एक नवीन निर्णय आलेला आहे की आता सरकारी जे नोकर आहेत त्यांना आता आर एस एसमध्ये सामील होण्याची संधी मिळणार आहे आणि आता याचं ध्रुवीकरण हे कुठपर्यंत नेईल? आपण कायम संघावरती विरोधात कडक शब्दात टीका केलेली आहे आणि आता हा जो निर्णय आहे सरकारचा, त्या बाबतीत काय मत आहे आपलं नेमकं?
नाही, आता सरकारच्या निर्णयाचं मला वाटतं देशातली जनता जर प्रॉप योग्य पद्धतीने विश्लेषण करेल. काय इतिहास आहे की गांधी हत्येनंतर देशाचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी आर एस एसवर बंदी घातली होती. ते पत्र आपल्याला उपलब्ध आहे.
बरोबर,
आणि त्यांनी का आर एस एसवर बंदी घातली होती कारणं त्या पत्रात दिली होती.
म्हणजे निश्चितच त्यावेळेला संशय होता की या प्रकरणामध्ये कुठेतरी गांधी हत्येमध्ये आर एस एसचे काही मंडळी आहेत त्यांचा हात होता. आता पुढं कोर्टात निकाल लागला, काही पुरावा कुठं अपुरा मिळाला, ती गोष्ट वेगळी आहे. नंतर आर एस एसची बंदी उठवली, पण त्यावेळेला त्या अनुषंगाने निर्णय झाला होता की कुठल्याही सरकारी अधिकाऱ्यानं आर एस एसच्या शाखेमध्ये जाऊन अशा विषारी प्रवृत्तीमध्ये, दहशतवादी प्रवृत्तीनं त्या ठिकाणी त्याच्यावर प्रभाव पडू नये, त्या प्रवृत्तीचा इन्फ्लुएन्स तुमच्यावर पडू नये म्हणून बंदी घातली होती. आता ती बंदी उठवलेली आहे. म्हणजे एका दृष्टीनं सरकारी अधिकाऱ्यांनी आर एस एसच्या विचारांनी चालावं किंवा त्यांच्या त्यांच्या विचारधारेचा त्यांच्यावर प्रभाव कसा होईल याचा प्रयत्न चाललेला आहे.
चालावं.
ही एकटीच घटना नाही आहे. दिल्लीमध्ये अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती शिकवायचा निर्णय असणं किंवा महाराष्ट्रामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक घालायचा प्रयत्न, हे केंद्रातून कुठंतरी दिशानिर्देश होतोय. आणि त्यामुळं राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी काहीतरी थातुरमातुर उत्तर दिलं, पण ते चांगले श्लोक आहेत म्हणून आम्ही पाठ्यपुस्तकात करतोय असं उदाहरण दिलं. ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर जाहीरपणे दहन केलं की जे संविधानाच्या मूळ कल्पनेच्या विरोधात जाते, ते तुम्ही पुन्हा या न त्या मार्गानं प्रस्थापित करायचा प्रयत्न करताय. आणि आर एस एसची आर एस एसच्या बैठकांना बंदी उठवणं हाही त्यातलाच प्रकार आहे.
पूजा खेडकर प्रका प्रकरणामध्ये आपण थेट पंतप्रधानांनी जबाबदारी घ्यावी असं म्हटलेलं आहे. थोडक्यात डीओपीटीच्या बाबतीत आपण काय सांगाल?
काय झालं की I A S आणि या सर्व प्रशासकीय संस्थांच्या परीक्षा, त्यांचं ट्रेनिंग, त्यांचं पोस्टिंग, त्यांच्यावर अनुशासन कारवाई हे यू पी एस सी करते, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, राज्य केंद्र लोकसेवा आयोग. ही डी ओ पी टी, ही U P S C G हे आहे व्यवस्था आहे, ती केंद्राच्या department of personnel and training, D O P T ज्याला म्हणतात, त्या मंत्रालयाच्या अधीन आहे आणि त्या मंत्रालयाचे मंत्री हे प्रधानमंत्री असतात. काही वर्ष मी डी ओ पी टीमध्ये राज्यमंत्री म्हणून पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या हाताखाली काम केलेलं आहे. यू पी एस सीचा मी प्रमुख होतो, म्हणजे ती सगळी व्यवस्था मी पाहत होतो. यू पी एस सी कशा प्रकारे चालते मला फार चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणून मी प्रश्न उपस्थित केला की जे पूजा खेडकर प्रकरण झालं, त्यांनी खोटं बोलले, त्यांनी अपंगत्वाचा खोटा दाखला दिला, उत्पन्न सर्टिफिकेट बोगस केलं, त्यांनी अपंगत्वाची परीक्षा मेडिकल टेस्ट घेण्याला नकार दिला, तरीही तिला सिलेक्ट केलं गेलं. तिचा तिची रँक महाराष्ट्रामध्ये या यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये जवळजवळ आठशे एकवीस होती, तरी तिला I S मिळालं, त्यातून महाराष्ट्र कॅडर मिळालं, जे फक्त एक तृतीयांश महाराष्ट्रातल्या लोकांना मेरिट प्रमाणे मिळतं.
मिळालेलं आहे.
हे कोणी मॅनिप्युलेट केलं?
तर हे डी ओ पी टीमधून आणि यू पी एस सीमधून मॅनिप्युलेट झालं गेलं.
आणि त्याच्यामध्ये सोनींचा पण राजीनामा झाला चेअरमनचा.
का केलं गेलं का केलं तर त्या पूजा खेडकर यांच्या वडिलांना लोकसभा निवडणूक लढवायची होती. त्यांनी ते वंजारी समाजाचे आहेत, ती मतं विभाजन करण्याकरता वंचितचा जो वापर केला गेला त्यामध्ये हाही वापर हवा, ह्याचा कुठे संबंध आहे का की लोकसभा लढवायची म्हणून त्या मुलीला ही मदत करा. माझी मागणी अशी आहे की आता हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यानंतर यू पी एस सीचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. त्यांची अजून सहा वर्षाची मुदत शिल्लक असताना आता हे मनोज सोनी कोण आहेत तर ते गुजरातचे आहेत आणि ते नरेंद्र मोदी यांच्या जवळचे फार नजदीकीचे व्यक्ती आहेत. म्हणूनच त्यांना वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी देशातल्या सर्वात तरुण व्हाईस चान्सलर उपकुलगुरू म्हणून त्यांची नेमणूक झाली. त्यांना महाराजा सयाजीराव युनिव्हर्सिटी जगप्रसिद्ध विश्वविद्यालय गुजरातमधलं आहे, सयाजीराव महाराजांनी स्थापन केलेलं, त्याचेसुद्धा उपकुलु उपकुलगुरू केलं गेलं आणि नंतर त्यांना यू पी एस सीचे सदस्य केलं गेलं आणि नंतर यू पी एस सीचे अध्यक्ष गेल्या वर्षी केलं आणि त्यांच्या अध्यक्षपदाखाली हा घोटाळा झालेला आहे. अशा अनेक किती पूजा खेडकर आहेत ज्यांना अपंगत्वाचा खोटा दाखला देऊन त्यांना आत घेतलेला आहे, ज्यांना उत्पन्न सर्टिफिकेट खोटं दिलेलं आहे.
बरोबर.
आज महाराष्ट्रामध्ये अक्षरशः हजारो विद्यार्थी कराडचे, सातारचे, मराठवाड्यातले हे पुण्याला यू पी एस सीचा अभ्यास करण्याकरता, माझं पोरगं कलेक्टर म्हणून आईबाप आपली दागिने विकून, वडील जमीन घाण ठेवून पैसे गोळा करतात आणि त्यांना क्लासला पाठवतात. आणि तुम्ही परीक्षा फुटली, पेपर फुटला म्हणून परीक्षा रद्द करता, परीक्षा लांबवता आणि जे त्या पदाकरता लायक नाहीत अशा विद्यार्थ्यांना मागल्या दारांनी सगळे नियम मोडून त्यांना तिथं प्रवेश देतात, त्यांना अधिकारी करतात, त्यांना अधिकारी म्हणून नेमणूक मिळाली होती. तर हा मला वाटतं यू पी एस सीचा अभ्यास करणारे जे लक्षावधी विद्यार्थी आहेत त्यांनी कुठेतरी हा विषय हातात घेतला पाहिजे की ही पेपर फुटीचं प्रकरण आत्ताच का सुरू झालं, आमच्या काळात का पेपर फुटत नव्हते? मी तिथं डी ओ डी ओ पी टीमध्ये असताना असा कधी प्रकार घडला होता का की अशा प्रकारे चुकीच्या माणसांना ती निवडून, अशा प्रकारे अपंगत्वाचा खोटा दाखला घेऊन यू ह्याचं O B C N T S टीचं खोटं क्रिमिलेयरचं नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट किती लोकांनी प्रवेश मिळवला आहे याची सगळी चौकशी झाली पाहिजे.
शेवटचे दोन प्रश्न मी बाबा विचारतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस पक्षाला फार मोठा दगा झाला तो विधान परिषदेच्या निवडणुकीत. आमची अशी माहिती मिळते आहे की सात जणांचं निलंबन हे तुमच्या केंद्रीय नेतृत्वाने केलेलं आहे, सात आमदारांचं. तर त्या बाबतीत नेमकी माहिती तुम्हाला काय आहे?
नाही पा, याची ज्याच्याबद्दल आमचे वेणुगोपाल, के सी वेणुगोपाल आणि चेन्निथला जे मुंबईला आले होते त्यांनी पत्रकारांशी बोलताना त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
बरं,
आता हा हा प्रश्न केंद्रीय नेतृत्वाचा आहे.
पण कारवाई
ए I C C याच्यावर निर्णय घेईल, तो तुम्हाला सांगतील.
पण निलंबित झालेले तर अशी माहिती आहे तुमची.
नाही, आता जे वेणुगोपाल यांनी जी माहिती दिली, जी आम्हालाही माहिती आहे, ती आम्हाला दिली, ती तेवढीच माहिती आहे.
बरं.
त्यांची पत्रकार परिषद तुम्ही ऐकली असेल.
महाराष्ट्रातले आणखीन एक दोन प्रश्न आता महत्त्वाचे आहेत ज्याच्यामध्ये फार मोठी चर्चा आहे. एक म्हणजे विशाळगडवरती जो प्रकरण घडलेलं आहे, अतिक्रमण आणि खाली गजापूरमध्ये झालेला सगळा हिंसाचार, त्या बाबतीत आपण काय म्हणाल? कारण का भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेनेचे एकनाथ शिंदे असतील, यांचे कुठलेही मंत्री तिथं गेले नाहीत, केवळ अजित पवार गेले. आणि अजित पवारांवरती आता असा आरोप होतोय की त्यांना मुसलमानांची मतं पाहिजेत, जी काँग्रेसकडं आणि शरद पवारांकडे वळालेली आहेत.
हे पा हे मायनॉरिटी मताचं राजकारण सगळेच पक्ष करतायत, कमी जास्त प्रमाणात सगळेच दोषी आहेत. आज त्या ठिकाणी जे घडलं ते पूर्वनियोजित कट होता. आज भारतीय जनता पक्षाला धार्मिक ध्रुवीकरणामध्ये काही फार यश आलं नाही लोकसभा निवडणुकीमध्ये. त्यांना कळलं की जातीय दंगली केल्याशिवाय आपल्याला यश मिळणार नाही. मिरजेचं एक उदाहरण आपल्याला आहे. आणि त्यामुळं आज जिथं जमेल तिथं धार्मिक तणाव निर्माण करून, धार्मिक ध्रुवीकरण करून जातीय दंगली करण्याचा त्यांचा उद्देश आहे आणि यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे.
साताऱ्यामध्ये वाघनखं आलेली आहेत. वाघनखावरनं बरीच कॉन्ट्रोव्हर्सी झालेली आहे की ही खरी आहेत वाघ वाघनखं, काही जणांनी खोटी आहेत म्हणून पण सांगितलेलं आहे. आपला नेमका मत काय या वाघनखांच्या बाबतीत?
नाही का, मी काय यामध्ये इतिहास तज्ज्ञ नाही आहे, तज्ज्ञांनी त्याबद्दल मतं नोंदवलेली आहेत, त्यांनी यावर निर्णय दिला पाहिजे. परंतु आता ते खरे खोटे यामध्ये मी जाणार नाही, पण एक ऐतिहासिक संग्रहालयामध्ये एक शिव शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये वाघनखाचा वापर केला होता.
शिवकालीन, हां
आता हेच ते वाघनखं काय की नाही हे इतिहासकार ठरवतील, परंतु आज लंडनच्या म्युझियमने ती वाघनखं आपल्याला काही दिवसाकरता इथे दिलेली आहे. लोकांनी त्याचं दर्शन घेतलं पाहिजे, नतमस्तक झालं पाहिजे, कारण त्यामध्ये एक भावना आहे. ते वाघनखे खरं आहे खोटं या वादात जाण्यात काय अर्थ नाही.
बाबा, पण फक्त असा एक प्रश्न निर्माण होतोय, लोकांना अशी अपेक्षा आहे की आपल्याच गोष्टी लंडनमध्ये आहेत अशा, आणि त्याच आपण भाडेतत्वावर आणतोय, तर ह्या ज्या सगळ्या आपल्याच गोष्टी इथून गेलेल्या आहेत ते कायमच्या आपल्याच लोकांसाठी राहाव्यात, ह्याच्यासाठी प्रयत्न.
नाही, त्याकरता आंतरराष्ट्रीय प्रयत्न खूप मोठे. त्याबद्दल एक परिषद देखील दिल्लीत आत्ता होत आहे की ज्या वारसाच्या ऐक्य गोष्टी आहेत त्या त्यांनी पळवल्या, चोरल्यात आपल्याकडून.
बरं, बरोबर.
कोहिनूर हिरा असेल किंवा शिवाजी महाराजांची भवानी तलवार असेल किंवा इतर काही ऐतिहासिक वारसा आहे, तो परत दिला पाहिजे. याकरता आंतरराष्ट्रीय प्रयत्न चालले आहेत. बऱ्याच गोष्टी आपण परत परत मिळवलेल्या आहेत की लोकांनी बेकायदेशीर तस्करी करून पळवल्या होत्या तो. पण हा जो विषय आहे तो युद्धामध्ये पराभव झाल्यानंतर शत्रूचं सगळं सामान लुटतात त्यापैकी विषय आहे. पण याकरता आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रयत्न आहेत की ज्याचा त्याचा वारसा त्याला परत दिला पाहिजे.
तर हे होते राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी विविध विषयांवरती आपलं स्पष्ट आणि सडेतोड मत व्यक्त केलेलं आहे. Sujit Ambekar, N D T V Marathi, Satara.